विकासाच्या अनुषंगाने गोदावरी आई आता तशी अविरल निर्मल वाहत नाहीये, हे सत्य आहे. त्यामुळे हा सगळा जो खटाटोप आहे, माय भूमी, माय वॉटर बँक, सागर मित्र अभियान, या सगळ्याचा एकच उद्देश आहे आणि तो म्हणजे आपली गोदावरी आई ही अखंड अविरल निर्मल वाहती झाली पाहिजे. माझ्या एम पी यू पीच्या मित्रांचे मला फोन येतात, म्हणतात तुम्ही काय करणार आहात आता कुंभमध्ये, तुमचं तर त्र्यंबकेश्वर एवढंसं वाटी एवढं आहे, नाशिक एवढंसं आहे, एवढी संख्या तुमच्याकडे येणार आहे का? म्हटलं अरे आंघोळीसाठी सगळेच जण येतील, तो काही विषय नाही आहे. पण सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आमचा प्रत्येक नाशिककर आमच्या गोदावरी आईला वाहतं करणार आहे, जे तुम्ही करू शकला नाही आहात. मायट्रीमध्ये झाड लागेल, त्याच्यामुळे पाणी जमिनीमध्ये मुरेल, आपला वॉटर लेवल जी आहे, ग्राउंड वॉटरची लेवल ती वाढणार आहे. समुद्रामध्ये सहा मोठी मोठी बेटं निर्माण झालेली आहेत, प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. ते जे काय डिझास्टर आहे ते सगळे बोधनकर साहेब सांगतीलच, पण ते रोखलं कसं जाईल जेव्हा माझ्या नाशिकमधल्या प्रत्येक शाळेतला प्रत्येक विद्यार्थी ते प्लास्टिक नदीमध्ये आणि पर्यायाने गोदावरी आईमध्ये जाऊ देणार नाही, तेव्हा ते रोखलं जाणार आहे. हे माझ्या नाशिकचं योगदान असणार आहे. आणि मायट्री म्हणजे काय, तर आजकाल मुलांचा पर्यावरणाशी संबंध तुटलेला आहे. आम्ही कोणीही नदीला आता आई म्हणत नाही आहोत, आम्ही कोणी झाडाला मित्र मानत नाही आहोत, त्याशी आम्ही बोलत नाही आहोत. तेव्हा आमच्या शाळेमधलं लेकरू जेव्हा त्या कुंडीमध्ये बी टाकेल आणि त्याशी बोलेल की बाबा उगव लवकर, उगव लवकर, आणि ते जेव्हा उगवेल तेव्हा त्याची नाळ बरोबर झाडाबरोबर जोडली जाईल आणि ते झाड जेव्हा ब्रह्मगिरीवर लागेल तेव्हा पाऊस पडेल आणि गोदावरी आई पुन्हा अविरल निर्मल वाहती होईल. तर हे सगळं आपण करणार आहोत. आणि हे सगळं सरांनी सांगितल्याप्रमाणे चोजन आहे. आपण सगळे इथे बोलवलेलो आहोत, या तीस चौतीस जणांना इथे गोदावरी आईने बोलवलेलं आहे. म्हणूनच आपली जी सगळ्यात पवित्र इच्छा होती, ज्याला मनीषा म्हणतात, त्या मनीषा इथे आहेत आणि त्यामुळे गोदावरी वाहती होणार याची खात्री म्हणून खत्री मॅडम इथे आहेत. आणि हे सगळं फक्त पाण्याचं काम असल्यामुळे जलज शर्मा इथे आहे. त्यामुळे या दीड वर्षामध्ये आपण जगापुढे एक्झाम्पल निर्माण करणार आहोत की आम्ही आधुनिक भगीरथ आहोत. आम्ही आमच्या कुंभासाठी आमच्या नदीमध्ये पाणी आणलं आणि मग तुम्ही तिकडनं येऊन इकडे तुम्ही स्वतःला तुमच्या पापांना धुणार आहात. Thank you so much.